काल रात्री शिवसेनेचे शहर प्रमुख म्हणून काम करणारे किरण काळे, एक धडाडीचा कार्यकर्ता, जर समाजामध्ये काम करत असताना महानगरपालिकेचे जे भ्रष्टाचाराचे वाभाडे जर बाहेर काढत असताना त्याच्यावर जो काल तीनशे शहात्तर सारखा जो टेक्निकल गुन्हा दाखल झाला त्याचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो. कारण अशा चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही राजकीय दडपशाही वापरणार असाल तर एक ना एक दिवस ह्या गोष्टीचा संहार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं माझी त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला विनंती, तुम्ही कुठल्या गोष्टीचा गुन्हा दाखल करत असताना शहानिशा करणं अपेक्षित होतं. राजकीय दबावापोटी जी गुन्हा दाखल केला तो खोटा आहे, पण एक ना एक दिवस सत्य ते सत्य, दूध का दूध और पाणी का पाणी झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी त्या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आमच्या राष्ट्रवादी असो, शिवसेना असो किंवा काँग्रेसच्या सर्व त्या विभागातील शहरातील पदाधिकाऱ्यांनी आता एस पीला निवेदनसुद्धा देणार आहे आणि सत्यता लवकरच बाहेर पडणार आहे.
काल आमच्या नगर शहराचे शिवसेनेचे शहर प्रमुख मान्य श्री किरण काळे यांच्यावर बलात्कारचा एक गुन्हा दाखल करण्यात आला व रात्रीतूनच त्यांना अटक करण्यात आली, रात्री दीड वाजता. काही दिवसापूर्वी तुम्हाला माहित असेल तर किरण काळे यांनी या नगर शहरातले जे रस्ते आहेत, सातशे का सातशे शहात्तर रस्ते आहेत, त्यांचे चारशे कोटीचा घोटाळा बाहेर काढला आणि या घोटाळ्याच्या संदर्भात अनेक पाठपुरावा केला. आमचे शिवसेनेचे नेते संजय राऊत साहेब यांच्यापर्यंत हा घोटाळा पोहोचवला. संजय राऊत साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांपर्यंत हा घोटाळा पोहोचवला. तर याचा कुठंतरी राग मनात धरून आणि याच्या अगोदर त्यानंतर सुद्धा स्वच्छतेच्या संदर्भात सुद्धा त्या ठिकाणी घोटाळा त्या महानगरपालिकेचा काढला. कारण की आपण पाहतो महानगरपालिकेला देशात पाचव्या क्रमांकाचं स्वच्छतेचं अभियानाचं मिळालंय, पण ते सुद्धा खोटा घोटाळा त्या नगर शहराला, या देशाला, या महाराष्ट्राला दाखवला. तर हा मनात धरून येथील स्थानिक राजकारणी व पालिकेतील अधिकारींना हातीशी धरून हा जो घाणेरडा प्रकार बाल बलात्कारचा हा त्या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. आपण पाहतोय याच्या अगोदर सुद्धा I T पार्कच्या संदर्भात सुद्धा किरण काळेंनी आवाज उचलला होता आणि तेव्हा सुद्धा त्यांच्यावर महिलेच्या माध्यमातून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या अगोदर शिवसेनेवर महापौर आमचे भगवान फुलसौंदर हे सांगली येथे पूरग्रस्तांना मदत करत होते, नगर शहरात त्यांच्यावर बलात्कारचा गुन्हा दाखल करण्यात आला. माझ्यावर त्या ठिकाणी विनयभंगाचे गुन्हे दाखल करण्यात आले, माझ्यावर योगीराज गाडेवर, आमच्या हर्षवर्धन कोतकरवर म्हणजे असे वेगवेगळे गुन्हे या नगर शहरातली ही संस्कृती झालेली आहे. म्हणजे पॅटर्न म्हणतात ना, नगर शहरातला खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा पॅटर्न या नगर शहरात चालू केलेला आहे दोन हजार चौदा पासून. आणि कायम कोणत्या ना कोणत्या गोष्टीने एखाद्याला बदनाम करणं राजकारणात, जर एखादा चांगलं पाऊल उचलत असेल, कोणा विरोधात बोलत असेल तर त्याच्या विरोधात लगेच त्याला जर हे घोटाळे, आज ही गोष्ट खरी झाली, हा गुन्हा दाखल तुम्ही करून आज या नगर शहराला, या महाराष्ट्राला दाखवून दिलाय तुम्ही की हा घोटाळाच होता आणि ह्या घोटाळ्यात तुमचा उघड आला तर तुम्हाला बोलता येत नाहीये म्हणून तुम्ही हे असे भंगार चाळे हे गुन्हे दाखल करतात. उद्या पण एस पी साहेब इकडे न काही कामानिमित्त नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी डीवाय एस पी भारती साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं की निष्पक्ष याची निष्पक्ष याची तुम्ही चौकशी करा आणि त्या घोटाळ्याची पण चौकशी करा, कारण याच्यात खूप मोठे मोठे राजकारणी व त्या ठिकाणी अधिकारी आहेत.
स्नेहल काळे, किरण काळे यांची पत्नी. माझ्या मिस्टरांवर जो आता बलात्काराचा खोटा गुन्हा संग्राम जगताप यांचं मी नाव ठामपणे घेते, त्यांनी जो केलेला आहे तो धादांत खोटा आहे. कारण असे कुठल्याही प्रकारचे गुन्हा घडलेलाच नाहीये. त्यांनी जे काही सातशे शहात्तर रस्त्यांच्या घोटाळ्यांचं साडेतीनशे ते चारशे कोटींचा घोटाळा काढलाय, त्याला कुठेतरी वाचा फुटू नये व ते कुठेतरी थांबावं यासाठी त्यांनी अचानक असा हा रात्रीतनं खोटा गुन्हा उभा केला आणि त्यांना पकडून नेलेला आहे. मी याच्या आधीही I T पार्कचं जे प्रकरण यांनी खुलं केलं होतं की I T park हा खोटा आहे, त्यावेळेस देखील जी बाई तिथं अस्तित्वातच नव्हती तिच्या नावानं तो गुन्हा दाखल केला होता विनयभंगाचा, की जो सिद्ध झाला की त्याच्यामध्ये त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. आता ह्या ह्यावेळी त्यांनी एवढे घाणेरडे आरोप केले आहेत, बलात्काराचा गुन्हा केलाय, आपले वडील वारून अजून डोक्यावर केसही नीट आलेले नाहीत आपल्याला, तरी सुद्धा आपण एवढे घाणेरडे चाळे करताय, याची लाज वाटली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आदर्श मानता, हिंदुत्वाचं बेगडे हिंदुत्व तुम्ही घेता, तर छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण ही नाहीये. तुम्ही बायकांना हाताशी घेऊन तेच गुन्हे लोकांवर करताय, याच्यासारखा निर्लज्जपणा कुठंच सापडत नाहीये. मी सांगते की याच्यामध्ये जो काही प्रकार घडलेला आहे त्याच्यामध्ये माझ्या मिस्टरांना पूर्णपणे क्लीन चिट मिळणार आहे. क्लेरा वृत्त जे प्रकरण झालं होतं त्यावेळेस देखील उजग उजागरे साहेबांच्या याच्यावर देखील खोटा विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला होता. यांचं फक्त कामच हे आहे की जे काही आपल्या विरोधात जातील त्यांच्यावर विनयभंग, बलात्कार असे गुन्हे दाखल करायचे. आणि हे सगळं जन नगरच्या जनतेला माहिती आहे की हे सगळं खोटं चाललेलं आहे. यांनी कितीही खोट गुन्हे दाखल केले तरी लोकांना हे माहिती आहे की हे सगळं कशासाठी चाललंय आणि कोणाचं तोंड बंद करण्यासाठी चाललेलं आहे. यांचा आका कोण आहे हे देखील माहिती आहे आम्हाला. मग आमची मागणी हीच आहे की आम्ही आज एस पी साहेबांना निवेदन द्यायला आलो होतो, ते याच्यामध्ये सत्य बाजूची परिस्थिती घेऊन त्यांनी रिपोर्ट सादर करावा आणि याच्यामध्ये क्लीन चिट मिळणार हे नक्की आम्हाला माहिती आहे.